ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडात पटेल यांनी दिला आत्मदहनाचा इशारा, घरावरील उच्च दाबाच्या विद्युत वाहिनी हटवा. कनवाड तालुका शिरोळ येथील सोळा बिघे येथे राहणाऱ्या नबी घडू पटेल यांच्या घरावरून महावितरणच्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनी टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनी अन्य ठिकाणाहून टाकाव्यात यासाठी त्यांनी महावितरणला तक्रार देऊनही महावितरणने दखल न घेतल्याने पंधरा ऑगस्ट रोजी शिरटी विद्युत सबस्टेशन समोर आत्मदहन करण्याचा इशारा नबी पटेल यांनी दिला आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी शिरोळ पोलीस ठाणे, शिरटी विद्युत सबस्टेशन व जिल्हा पोलीस प्रमुख यांना दिलं आहे.
कनवाड सोळा बिघे येथे राहणाऱ्या नबी गुडू पटेल यांच्या घरावरून उच्च दाबाच्या विद्युत वाहिनी टाकण्याचं काम महावितरणकडून सुरू आहे. या उच्च विद्युत वाहिनीमुळे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना धोका निर्माण होणार असल्यामुळे येथील नागरिकांनी ही विद्युत वाहिनी नागरी वस्तीपासून लांब अंतरावर टाकावी अशी मागणी महावितरणकडे केली होती. मात्र महावितरण याकडे दुर्लक्ष करत या ठिकाणी असणाऱ्या नागरी वस्तीवरील घरावरून उच्च दाबाची विद्युत वाहिनी टाकण्याचं काम सुरू केलं आहे. हे काम तात्काळ बंद करावं, अन्यथा शिरटी येथील महावितरणच्या सबस्टेशन समोर आत्मदहन करून घेणार असल्याचा इशारा नबी पटेल यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी शिरोळ पोलीस स्टेशन, जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय व शिरटी विद्युत सबस्टेशन यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.